Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांची कारवाई, 52,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांची धडाकेबाज कारवाई करून एक दरोडा, 8 चेन स्नॅचिंग, 3 जबरी चोरी, 8 घरफोडी चोरी व 3 इतर चोरी असे एकूण 23 गंभीर गुन्हे करणारे सचिन यंत्र्या भोसले, वयवर्ष 30, राहणार फडतरवाडी, तालुका जिल्हा सातारा, नदीम धर्मेंद्र काळे, वयवर्ष 22, राहणार तुजारपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, आशिष चंदुलाल गांधी, वयवर्ष 39, राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, सराफ दुकानदार संतोष जगन्नाथ घाडगे, वयवर्ष 48, राहणार देगाव, तालुका जिल्हा सातारा, सराफ दुकानदार यांना अटक करण्यात आली. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये पथकाने तपासादरम्यान अटक आरोपी सचिन यंत्र्या भोसले व त्याचे इतर 7 साथीदार यांना सातारा जिल्ह्यामध्ये एक दरोडा, 8 चेन स्नॅचिंग, 3 जबरी चोरी, 8 घरफोडी चोरी, 3 इतर चोरी असे एकूण 23 गुन्हे केला असं निष्पन्न केलं. तसेच गुन्ह्याच्या तपासामध्ये अटक आरोपी याच्याकडून चोरीचे सोने घेणारे 2 सोनारांना अटक करून नमूद गुन्ह्यांमधील चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी 52 तोळे 1 ग्रॅम 530 मिली अर्धा किलो वजनाचे सोन्याचे दागिने चालू बाजारभावाप्रमाणे 52 लाख रुपये व गुन्ह्यात वापरलेली 50,000 रुपये किमतीची एक मोटारसायकल, गुन्हा करताना वापरलेला कोयता असा एकूण 52,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सदर कारवाई श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा व श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली अरुण देवकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सातारा, पोलीस निरीक्षक श्री रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, परितोष दातीर, पोलीस अंमलदार विश्वनाथ संकपाळ, आतिश घाडगे, संजय शिर्के, विजय कांबळे, साबीर मुल्ला, मंगेश महाडिक, अमोल बाणे, अजित कर्णे, जयवंत खांडके, मुनीर मुल्ला, हसन तडवी, आबा कदम, अजय जाधव, अमित शेंडे, शिवाजी भिसे, मनोज जाधव, प्रवीण कांबळे, स्वप्नील दौंड, प्रवीण पवार, धीरज महाडिक, वैभव सावंत, अधिकावीर पंकज बेसके, दलजी जगदाळे, संभाजी साळुंखे यांनी केली असून कारवाई करणारे अधिकारी व अंमलदार यांचे श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा व श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, अपर पोलीस अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केलं आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.